अ, साई सेवा शिक्षण प्रसारक मंडळ भिवंडी संचालित श्री महादेव बाबुराव चौगुले महाविद्यालय तसेच श्री इंद्रपाल बाबुराव चौगुले लॉ कॉलेज आणि पंडित बाबुराव चौगुले कॉलेज ऑफ फार्मसी संस्थेच्या वतीने आणि तिन्ही महाविद्यालयाच्या वतीने आपण हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करीत आहोत. प्रत्येक वर्षी आपण जयंती साजरी करतोच, परंतु यावेळेस जरा वेगळं वातावरण आहे आपल्या राज्यामध्ये. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आजपर्यंत इतिहास बराचसा इतिहास दडवून ठेवलेला होता, परंतु आपल्या एका मराठी <clears throat> दिग्दर्शक एका मराठी व्यक्तीने तो बाहेर आणला आणि त्याचं रूपांतर एका चित्रपटात झालं. आपल्या महाराजांचे पुत्र छत्रपती शिव संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित छावा हा चित्रपट सगळीकडे प्रदर्शित झाला आणि त्याच्यातून आपल्याला आपल्याला जे इतिहास आपल्याला वाचायला पाहिजे, आपल्याला समजून घ्यायला पाहिजे, आपण त्याच्यापासून फार दूर झालो होतो. परंतु आपल्या एका मराठी दिग्दर्शकांना मराठी व्यक्तीने तो चित्रपट निर्माण केला. त्याचे नाव आहे लक्ष्मण उतेकर. लक्ष्मण उतेकर हे अगदी साधी व्यक्ती होती. कधी वडे वडापाव विकायची, कधी गाड्या धुण्याचं काम करायचं. असंच एक करता करता त्यांनी फिल्म इंडस्ट्रीमध्ये प्रवेश केला. त्याला किती पगार होता माहिती आहे का तुम्हाला? त्या व्यक्तीला पगार पन्नास रुपये होता, गाड्या धुण्याचे काम करायचं. तरी पण त्या व्यक्तीने कधीही ध्येय सोडलं नाही. आपल्याला पुढे जायचं आहे असं मेहनतीने पुढे गेल्यानंतर त्याला असं कळलं की आपण याच्यामध्ये काहीतरी करू शकतो. आधी त्यांनी हिंदी चित्रपट निर्माण केले, मराठी चित्रपटामध्ये त्यांनी बरंचसं योगदान दिलं आणि लॉकडाऊनमध्ये त्यांनी एक पुस्तक वाचलं शिवाजी महाराजांचं आणि संभाजी महाराजांचं. त्या पुस्तकातून त्यांनी प्रेरणा घेऊन ही संभाजी महाराजावर एक चित्रपट निर्माण केला. या चित्रपटाने बॉलिवूडमध्ये, इंडस्ट्रीमध्ये एवढा धुमाकूळ मा धुमाकूळ घातलेला आहे. अवघ्या तीन दिवसामध्ये सव्वाशे कोटीचं बिझनेस केले. तुम्ही जाऊन वर्तमानपत्र वाचा, मीडियामध्ये जा, कुठेही जा, परंतु आपली जी संस्कृती आहे त्याला पुढे आणण्याचं काम एका साधारण व्यक्तीने केलं तर आपण का करू नये? कारण या दख्खनच्या पठारामध्ये एवढे मोठे डोंगर आहेत की कुणाला सर करता येत नाही, कुणाला सर करता येत नाही. फक्त असे तीन उदाहरणं आहेत, त्यापैकी एक मराठी होते. दख्खनच्या पठारावर एवढ्या मोठ्या डोंगरावर आपण चढत असताना आपल्याला किती त्रास होत असेल, परंतु त्यावेळेस मोठ्या मोठ्या डोंगरावर त्यांनी किल्ले बांधले. कसे घोडदौड करत असतील त्या किल्ल्यामध्ये, साधा विचार करून बघा. आम्ही मागे जेजुरीला गेलो, एवढ्या मोठ्या गडावर चढताना आमची दमख्या दमछाक झाली, परंतु त्यावेळेस जे शूरवीर होते त्यांनी कसं पादाक्रांत केलं असेल दख्खन. दख्खनच नाही, पूर्ण दिल्लीपर्यंत मराठ्यांचं राज्य निर्माण केलं होतं. परंतु आलिमगीर हा औरंगजेब, आलिमगीरचा मा अर्थ माहीत आहे का तुम्हाला? आली आलिमगीर म्हणजे जगावर राज्य करणारा, पूर्ण भारत देशावर त्याचं राज्य होतं, परंतु फक्त दख्खनमध्ये त्याचं राज्य नव्हतं, म्हणून ते फक्त पादाक्रांत करण्यासाठी तो आला. परंतु नऊ वर्ष त्याने संभाजी महाराजांचे संभाजी महाराजांना कधी हरवू शकले नाही. कारण अशा शी शूरवीर मुलाची ही एक कथा आहे, ज्या शूरवीर पित्याने त्यांना जन्म दिलं आणि आपल्या हिंदवी स्वराज्याचं एवढं मोठं पताका आपल्या हिंदुस्थानमध्ये आहे. आज जर आपण आपली संस्कृती हरवली, संस्कृतीच्या दरम्यान तुम्ही जर नको ते उद्योग करायला लागले तर आपली संस्कृती कशी टिकून राहणार? म्हणून तुम्हाला एवढीच विनंती आहे, आज तुम्ही शिकत आहात, शिकताना सुद्धा आपल्या इतिहासात डोकावून बघा, आपले राजे किती मोठे होते. फक्त असं म्हणत नाही की शिवाजी महाराजांचंच वाचा, आपल्या या भारत देशात खूप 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 संस्थानं निर्माण झालेली आहेत, त्या सगळ्यांचं तुम्ही अध्ययन करा, पाठांतर करा, त्याच्यामधून थोडं काही घे घेण्यासारखं असेल तर तुमचं जीवन अगदी समृद्ध होईल. म्हणून <clears throat> असं म्हणत नाही की तुम्ही जाऊन पिक्चर बघावंच, परंतु त्याची प्रतिकृती पुस्तकात रेखून रेखाटून ठेवलेली आहे, ती एकदा वाचा. समजा वाचायला जमत नसेल, एखाद्या चित्रपटगृहामध्ये जाऊन तुम्ही हा चित्रपट बघा. जर तुम्ही रडत नाही आलात बाहेर, रडत अक्षरशः रडत येणार तुम्ही बाहेर, एवढं तो क्रूरतेने औरंगजेबाने आपल्या संभाजी महाराजांची हत्या केली. चाळीस दिवसानंतर, चाळीस दिवस लागले त्या आपल्या छत्रपतीला मारण्यासाठी. त्या व्यक्तीला आपल्याला फक्त एक काटा रुतला तरी आपला जीव जातो. त्या व्यक्तीचं पूर्ण छिन्न विच्छिन्न शरीर केलं होतं. किती त्रास होत असेल, किती त्रास होत असेल, तरी पण त्यांनी शरीर त्याच्यावर त्यांनी तीन वाक्य त्यांना बोलायला सांगितले, मा धर्मांतर करा. छत्रपती काय म्हटले, मी मरणार तरी धर्मांतर करणार नाही. मराठ्यांचा खजिना द्या, तरी दिला नाही. सगळं मराठ्यांचं साम्राज्य औरंगजेबाच्या संस्थानामध्ये विलीन करा, तरी पण विलीन करता आले नाही, केलेलं नाही. हे सगळं काय झालं? आपल्याच मध्ये काहीतरी फितुरी आहे, म्हणून आज आपल्यामध्ये फितुरी झाली, म्हणून संभाजी महाराज पकडला गेले संगमेश्वरला. जर आज संभा संभाजी महाराज असते त्यावेळेस या देशामध्ये अजून मोठी क्रांती झाली असती, अजून आपण पुढे गेलो असतो. या देशामध्ये कधी British India East India company आली नसती. या देशाचं अजून पुन्हा भवितव्य खूप मोठं झालं असतं. हं? म्हणून मला एकच म्हणायचं आहे की तुम्ही विद्यार्थी आहात, तुम्ही या देशाचे नागरिक आहात आणि या देशाचे भविष्य होणार आहात, म्हणून तुम्ही ज्ञानार्जनासोबत पुस्तकं वाचा, त्याच्यातून ज्ञान घ्या आणि तुमच्या आईवडिलांचं, तुमच्या गुरुजनांचं, तुमच्या शिक्षकांचं, तुमच्या मार्गदर्शक व्यक्तींचं नाव लौकिक करा. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.